शनिवारची सकाळ झाली आणि सर्व बैलगाडा क्षेत्रात एकच शोककळा पसरली. आपल्या सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर हे आपल्यातून आज निघून गेलेले आहेत. परवा रात्री त्यांच्यावर gautambhaiyya kakade यांच्याकडून गोळी झाडण्यात आली होती आणि त्यांना त्याच वेळेस तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले असून सायंकाळपर्यंत ऑपरेशन हे सक्सेसफुल झाल्याची बातमी कळाली. परंतु अचानक सकाळी ही दुःखद बातमी मिळाली आणि संपूर्ण बैलगाडा क्षेत्र हादरले. माझ्याकडून देखील सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. परंतु परवा कशाप्रकारे घात झाला, किती वाजता झाला, या संपूर्ण घटनेबाबत सरांच्या पत्नी सौ ankita ranjit nimbalkar यांनी सोशल मीडियावर एक मुलाखत दिली आहे. तीच मुलाखत तुम्हाला एवढमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव संकेत, स्वागत आहे आपले Mahiti LayBhariच्या यूट्यूब चॅनलवर.
मी ankita ranjit nimbalkar. आज सोमवारी आमचा व्यवहार झाला होता. सुंदर बैल आम्ही गौतम शहाजी काकडे यांना दिला होता. तेव्हा त्यांनी आम्हाला थोडी रक्कम दिली होती. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गुरुवारी सकाळी पैसे न्यायला, सगळे बाकीचे उरलेले पैसे न्यायला बोलवले होते. तर आम्ही तिथे गेलो. दुपारी त्यांचा फोन आला की संध्याकाळी 10 वाजता या तुम्ही. तर आम्ही तिथे गेल्यानंतर 11 वाजले आम्हाला. 11 पावणे 11च्या सुमारास त्यांनी आम्हाला तिथं बोलवले. थोडे आमच्यात बातचीत झाली. त्यांनी पैसे न देण्याचं कारण सांगितलं आम्हाला की असं तसं थोडं सांगितलं त्यांनी. तर थोडी सरांची आणि त्यांची थोडी बातचीत झाली. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे भाऊ गौरव शहाजी काकडे त्यांना बोलवून किंवा आणखीन त्यांच्यासोबत चार जणांना बोलवून त्यांनी आमच्यावरती म्हणजे सरांवरती हल्ला केला. त्यात त्यांनी गोळी सरांवरती गोळी घातली सरांवरती. तर माझी सर्व पोलीस स्टेशनमध्ये सर्व पोलिसांना नम्र विनंती आहे की तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्यावा. DYSP, SP, Ajit दादा अनेक असतील, त्यांनी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी थोडं लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.